अनेक ठिकाणी जर समजा तुम्ही बघितलं तर ते सगळं कंट्रोलच्या बाहेर गेलेलं आहे प्रकरण. आणि ज्या प्रकारे <clears throat> नेत्यांनी ज्या प्रकारे ती गोष्ट कंट्रोल करायला पाहिजे त्यापेक्षा त्याऐवजी ती लोक नेत्यांना कंट्रोल करायला लागलेत.
ट्रोलर्स प्रामुख्याने.
सगळेच.
सगळेच.
आणि मग त्याच्यातनं मग हे सगळं जातीचं राजकारण आणि मग या सगळ्या गोष्टी, मग ते वाहत जाणं त्याच्या मागे, त्याला काही कंट्रोलच उरलेलं नाही. म्हणजे आता जर समजा तुम्ही महाराष्ट्रामधली परिस्थिती पाहिली, ह्यांनी ह्यांचे इतके आमदार फोडले, ह्यांनी ह्यांचे इतके आमदार फोडले, ह्याच्यानंतर निवडणुका होत आहेत, निवडणुका झाल्या की ह्यांना ह्यांची मतं मिळतात, ह्यांना ह्यांची, म्हणजे मला कळत नाही समाजाला नक्की काय पाहिजे. जर लोक रांगा लावून जर समजा एका विश्वासाने जर एका राजकीय पक्षाला जर मतदान करत असतील आणि ते मतदान केल्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट आवडते की बाबा ह्या राजकीय पक्ष मला आवडतोय म्हणून मी मतदान करतोय, आणि त्याच्यानंतर तो राजकीय पक्ष उठतो आणि भलत्याच लोकांबरोबर जातो आणि तरी लोक म्हणतात बरं ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारची जर तुम्ही मतांशी जर प्रतारणा करणार असाल तर हे वायाच जाणार सगळं प्रकरण, हे हातामध्ये काही राहणारच नाही. म्हणजे उद्या आत्ताची जी मी परिस्थिती पाहतोय आपण, ही जर समजा आता आपण सुधारायला नाही घेतली सगळ्यांनी मिळून तर आपण अराजकाकडे जाऊ. कोणीच कोणाला कंट्रोल करत नाहीये. म्हणजे साधी गोष्ट, तुम्ही आता आज अमेरिकेमध्ये तुम्ही पोलिसावरती हात उचलू शकता का? नाही उचलू शकत. आपल्याकडे भारतामध्ये जर समजा महाराष्ट्रामध्ये कोणी येतं, बाईकवरनं येतो, पोलिसाच्या कानफटीत मारतो, पुढे काय होत नाही, त्याला एक दिवस जेल होते, पुढे बाहेर सोडून देतात. पोलिसावर हात टाकता तुम्ही? म्हणजे अशा प्रकारच्या जर गोष्टी आता आत्ता मध्यंतरी काहीतरी, म्हणजे किती खाली जायचं आपण, याला काही मर्यादा. आत्ता कोणतरी एका पोराने काहीतरी ती पोर्शे गाडीत दोन मुलांना काहीतरी ते मारले पुण्याला, बरोबर आहे? त्या पोराची, त्याच्या आईची, बापाची, सगळ्यांची, आजोबांची, सगळ्यांची चर्चा सुरू आहे. आणि त्या दोन मुलं जी मेली आहेत त्यांच्याबद्दल कोणीच बोलत नाही. कोणत्याही टेलिव्हिजन चॅनलवरती त्या मुलांच्याबद्दल काही बोललं जात नाही, त्या मुलांच्या आईवडिलांबद्दल बोललं जात नाही. ती मुलं कुठून तरी बाहेरून शिकायला आली होती आणि ती केस कोर्टात गेल्यावरती कोर्ट सांगतो, जज सांगतो, तिथला मॅजिस्ट्रेट, की 300 शब्दाचा निबंध लिहून दे. हा कोणता जज आहे? म्हणजे हे असंच तर येऊ शकत नाही ना, पैशाचा देणघेण झाल्याशिवाय अशा प्रकारची गोष्ट कोर्टामध्ये होऊ शकत नाही.
मग तुम्ही विश्वास कोणावर ठेवणार? पोलिसांवर, कोर्टावर, नेत्यांवर, प्रशासनावर, कोणावरती? जर समजा या सगळ्या गोष्टींवरचा लोकांचा विश्वास उडाला तर आपण अराजकाकडेच जाणार, अजून कुठे जाणार?
पण तुम्हाला असं नाही वाटत का की हे जे तुम्ही म्हणताय या प्रत्येक गोष्टीबद्दल सर्वसामान्य माणसांच्या डोक्यात राग आहेच, त्याचं करायचं काय हे त्याला कळत नाही.
म्हणूनच ना प्रश्न असा आहे की जर समजा माझ्या मताशी जर समजा समोरचे प्रतारणा करत असतील तर त्या व्यक्तीला मी शिक्षा करणार.
कदाचित. पण साहेब, पुन्हा तेच, सामान्य माणूस म्हणून मी मत दिलेलं आहे आणि माझं मत हीच माझी ताकद आहे आणि आता ते बदललंय, पुन्हा 5 वर्षानंतर ते देणार.
मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून देतो. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ज्यावेळेला विन्स्टन चर्चिल यांचं ते V for victory आणि विन्स्टन चर्चिलनी दुसऱ्या महायुद्धामध्ये मोठा त्यांचा वाटा होता आणि त्यांच्यामुळे ते युद्ध जिंकले बिंकले वगैरे अनेक गोष्टी झाल्या. त्या काळामध्ये युद्ध जिंकण्यासाठी म्हणून त्यांच्या काय राजा जो होता त्यांनी विन्स्टन चर्चिलला तिथे पंतप्रधान केलं आणि पंतप्रधान केल्यानंतर त्यांनी ती स्ट्रॅटेजी आखून वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. 8 महिन्यानंतर इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या आणि विन्स्टन चर्चिल पडले. <clears throat> तिथे ज्या वेळेला हे प्रश्न विचारले गेले लोकांना की अरे तुम्हाला युद्ध ज्या माणसाने जिंकून दिलं त्यांना निवडणुकीमध्ये 8 महिन्यानंतर तुम्ही पाडलं, काय झालं तुमचं? ते बोलले नाही, युद्ध काळात तो योग्य होता, शांततेच्या काळात योग्य नाही तो. हा समज ज्या समाजामध्ये आहे ना, लोकशाही तिथे नांदते.
पण मग या पार्श्वभूमीवरती ताज्या लोकसभेच्या निकालांकडे आपण कसं बघणार?
या आत्ताच्या झालेल्या
आत्ताच्या ते निकाल भारतीय मतदाराबद्दल काही सांगतात असं तुम्हाला वाटतं का?
नक्की सांगतात, परंतु या सगळ्यातनं मला काय आत्ता निकाल लागलाय, यातनं बोध कोणी घेऊन काही पुढे होतंय का आता हे पाहणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे काय आता मी हा काही राजकीय व्यासपीठ नाही आहे, परंतु उद्या कोणी इथून तिथे जातील, कोणी तिथून तिथे जातील, काही माहीत नाही आपल्याला आता. तर साधारणपणे एक वर्षभर आपण कळ सहन करू, वर्षभरानंतर बघू काय होतंय नक्की ते. कारण आता जे काही सुरू आहे ते काही, पण मला ज्या प्रकारचा निकाल लागला सगळ्यांना त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित जमिनीवरती आणून व्यवस्थित ठेवलेलं आहे. बघू आता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जेव्हा हा पक्ष जेव्हा स्थापन करायची वेळ आली तेव्हा या पक्षाचं नाव फार मनापासून आणि फार विचार करून ठेवलं गेलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आहे त्यावेळेला त्यातलं नेमकं नक्की काय काय नको होतं म्हणून हे नवनिर्माण करायचं होतं.
ते मला लोकांचा, तरुणांचा, तरुणींचा या राजकारणाकडे, महाराष्ट्राकडे, देशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे.
मला असं वाटतं मी माझी एक 16 मिनिटाची मी एक ॲस्थेटिकवरती एक मी डॉक्युमेंटरी केली होती 2014ला, कदाचित त्यांच्यापैकी काही जणांनी पाहिली असेल. पण मला महाराष्ट्र कसा दिसतो, आता एक साधी आपण गोष्ट पकडूया. माझं माझ्या देशावरती प्रेम आहे, ओके, म्हणजे काय, म्हणजे काय, बॉर्डरवर जाणार आहेस, गोळीबार करणार आहेस, काय करणार आहेस? माझं माझ्या देशावरती प्रेम आहे म्हणजे काय, म्हणजे आपण काय करणार आहोत? मला असं वाटतंय की त्या माझ्या डॉक्युमेंटरीमध्ये तीच गोष्ट आहे त्याच्यामध्ये, की माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर माझ्या हा जरी मी स्वतः स्वच्छ ठेवला असा प्रत्येकाने विचार केला तरी देश स्वच्छ होईल. माझं माझ्या देशावरती प्रेम आहे. आज तुम्ही ज्यावेळेला अमेरिकेमध्ये फिरता, ज्यावेळेला तुम्ही युरोपमध्ये फिरता किंवा बाहेर इतर देशांमध्ये जेव्हा फिरता त्यावेळेला असं वाटतं की खरंच त्यांचं त्यांच्या देशावरती प्रेम आहे, कारण ती गोष्ट ते स्वच्छ ठेवतात. आज ज्या प्रकारचे मी आता कालच सॅन फ्रान्सिस्कोला जाऊन आलो, मी आयुष्यात पहिल्यांदा गेलो तिकडे. काय शहर आहे सुंदर, म्हणजे असं शहर बघताना असं वाटतं वेल डिझाईन शहर आहे. मग त्या डॉक्युमेंटरीमध्येच मी एक वाक्य टाकलं होतं की <clears throat> आज जर समजा तुम्ही गेलात हिरोशिमा आणि नागासाकीला तर आपला कोणाचा विश्वास नाही बसणार की इथे दोन अणुबॉम्ब टाकले होते. अणुबॉम्ब. हं. मग आपली शहरं जी आहेत ही काही कारण नसताना बॉम्ब टाकण्यासारखी वाटतात. याचं कारण ते जे स्वतःचं समजणं ही जी गोष्ट आहे ना ती समजली जात नाही. मला असं वाटतं मी आपल्या त्या तुमचं काय व्हॉट्सअप वगैरे काही असतील तर मी त्याच्यावरती मी ती पाठवीन. मला असं वाटतं आपण जरूर बघावं. त्याच्यात माझं मत मांडलं आहे, माझ्या महाराष्ट्राबद्दलचं मत मांडलं आहे आणि एकूणच देशाबद्दलचं मत मांडलं आहे मी ते, की मला देश कसा दिसतो, माझा महाराष्ट्र कसा दिसतो आणि मग त्याच्यातनं पुढे मग माझा मराठी माणसाने कसा विचार केला पाहिजे. मग मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. <clears throat> माफ करा, एकदा बादल आले होते, बादल पंजाबचे मुख्यमंत्री, आणि माझ्या हस्ते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होता पुण्यामध्ये. फडणवीसांना काहीतरी यायला वेळ थोडासा होता आणि मी आणि बादल आम्ही गप्पा मारत बसलो.
आणि बादलांनी मला विचारलं की जरा मला महाराष्ट्राबद्दल जरा सांगा काय काय काय. मी आपला उत्साहात मी म्हटलं आमच्याकडे एक कोकण भाग आहे, म्हटलं असं असं आहे, समुद्रकिनारा आहे, डोंगर दऱ्या, त्याच्यानंतर आमचा विदर्भ आहे म्हटलं आमचा, त्याच्यानंतर आमचा मराठवाडा आहे, आमचा उत्तर महाराष्ट्र आहे, आमचा पश्चिम महाराष्ट्र आहे, मग मुंबई आहे, बाकीची शहरं. आणि मग म्हटलं आमच्या इकडे म्हटलं जसं तुम्हाला कोकणामध्ये जशी एक भाषा मराठी मिळते तशी तुम्हाला मराठवाड्यात वेगळी मिळणार, विदर्भामध्ये वेगळी मिळणार, जरा थोडासे लहजे बदलतात, उच्चार बदलतात, शब्द बदलतात. असं मी त्यांना सगळं सांगत होतो. म्हटलं आमच्याकडे जेवणाची पद्धत म्हटलं कोकणामधली वेगळी आहे, म्हटलं आमच्याकडे मराठवाड्यामधली वेगळी आहे, विदर्भामधली वेगळी आहे. त्याच्या माझ्याकडे बघत होते. नंतर मी त्यांना विचारलं, म्हटलं सर पंजाब में कैसे होता है? नहीं, पंजाब में तो हमारे यहाँ हर घर में एक ही किस्म का खाना मिलता है. मला वाटलं मी विविधतेमध्ये मी माझ्या थोबाडीत मारून घेतली. ही विविधता जी आहे ना ही आपल्याला दूर लोटते, जी चांगली पण असते, पण त्याच्यातनं जे मगाशी सांगितलं ना आमच्याकडे जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं बनतं, ते इथून सगळं सुरू होतं. आणि जे एक प्रकारचं जेवतात, एक प्रकारचं बोलतात, तो समाज नेहमी शेवटपर्यंत एक राहतो. अख्ख्या तामिळनाडूमध्ये गेलात ना तर तिथे त्या जयललिता होत्या, त्यांनी एक त्यावेळेला निवडणुकीच्या वेळेला एक मोहीम आणली होती, 1 रुपयामध्ये इडली,
अम्मा कॅन्टीन.
अम्मा कॅन्टीन, बरोबर. त्याच्या साधारणपणे एक 5-7 वर्ष अगोदर किंवा आजूबाजूला असेल, महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला शिवसेना भाजपचं सरकार असताना झुणका भाकर केंद्र आणले.
भाकर केंद्र होते.
एक तरी चालू आहे का हो आत्ता? का? कारण आमच्यासारखा झुणका नाही बनत इथे.
प्रत्येक विभागात झुणक्याची चव पण वेगळी आहे.
प्रत्येक ठिकाणचा झुणका वेगळा आहे. आता आमच्याकडे जर झुणकाच प्रत्येक ठिकाणी वेगळा मिळणार असेल, आम्ही एका शब्दात एका चालीत कसं बोलायचं? आणि या सगळ्या गोष्टींसाठीचा जो महत्त्वाचा दुवा आहे, मला असं वाटतं तो सगळ्यात महत्त्वाचा दुवा हा मराठी आहे.
भाषा.
भाषा, मराठी माणूस, तुम्हाला महाराष्ट्र, ह्या महाराष्ट्र हा तुम्हाला एक ठेवणं गरजेचं आहे, नाही तर फोडायला काय लागतो वेळ आपल्याकडे.
पण मग ह्याच्याशी भौगोलिक संदर्भाचा काही संबंध असेल का? कारण आता हे बघा, इथे बसलेली सगळी माणसं महाराष्ट्राच्या सगळ्या भागातून आलेली आहेत. ती देशाच्या बाहेर गेली की मराठी म्हणून एक होतात, आणि तिथे असताना विदर्भातली आणि मराठवाड्यातली वेगळी असतात, हे का?
माझा एक मित्र फार छान बोलला. त्याने सांगितलं की आम्हाला आपल्याकडे पूर्वी कोकणामध्ये अनेक पुढारी जायचे आणि पुढारी जाऊन बोलायचे की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू.
त्यांच्या लक्षात आलं की आता हे होऊ शकत नाही. मग अनेक कोकणस्थ उठले तिकडनं आणि कॅलिफोर्नियात आले. <laughs> ते काय तिकडे नाही होऊ शकत म्हणे.
त्यांनी कॅलिफोर्नियातच कोकण आणलं असं म्हणाला.
थोडंसं वैयक्तिक.
वैयक्तिक म्हणजे जरा जपू ना. हां.
हो. आता संस्थेला, पक्षाला 18 वर्ष झाली. या संपूर्ण काळामध्ये अनेक चढ उतार पक्षाने पाहिले, अनेक आरोप पक्षावर झाले, अनेक अपेक्षाभंग काही माणसांकडनं झाले. या सगळ्या प्रवासात तुमच्या अगदी लहानपणापासून सर्व स्तरांवर प्रत्येक बाबतीत, शाळा असू दे, कॉलेज असू दे, मैत्री असू दे, राजकारण असू दे, या सगळ्या वेळेला काही माणसं तुमच्याबरोबर कायम राहिली. त्यापैकी एक नाव आहे आमदार नितीन सरदेसाई. आज नितीन सरदेसाई सुद्धा आपल्याकडे इथे आलेले आहेत.
Lights please.
तर
मला आता प्रश्न तुमच्याऐवजी थोडासा त्यांना आहे, तुमच्या स्वभावाविषयीचा.
प्रश्न काय?
तो असा आहे की नितीन सर, आपलं आधी स्वागत आहे. तुम्ही इतकी वर्ष राज ठाकरे यांच्या प्रत्येक वेगवेगळ्या <clears throat> परिस्थितीमध्ये कायम बरोबर आहात.
माझ्या स्वभावाची
तुम्हाला राज ठाकरे किती माहिती आहेत यापेक्षा मला तुम्हाला विचारायचं आहे की किती राज ठाकरे तुम्हाला माहिती आहेत? कारण राज ठाकरे कलावंत, राज ठाकरे राजकारणी, राज ठाकरे मित्र, राज ठाकरे कुटुंब प्रमुख, असे कितीतरी राज ठाकरे आहेत. आणि प्रत्येक वेळेला हा म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही इतके दिवस ह्यांच्या बरोबर आजपर्यंत असण्याचं कारण काय? त्यांच्या स्वभावातली कुठली गोष्ट तुम्हाला अशी वाटते?
अरे बाबा, मला ना स्तुती ऐकायला आवडत.